MPSC मध्ये पास हो आणि UPSC वर सर झुके झुख ITS ची यादी चेक करा जास्त मुलं मराठी मीडियम चे जास्त मुलं मराठी मीडियम म्हणून जो मराठी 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 बोलतो हिंदी

बघि खूप पटकन आला किती बेस वाटलाय म्हणजे एकदम ओके वाटला काय इकडे माझ्या मुलासन काय झालं काय विचार करत त्या रात्री खूप खूप बसून जिलेसी बोलली टाई करा बाकी विचार करायचे कधी प्रबंदा जय करत करत काय बरे मला पुरे समजता विचार विद्यार्थ्याने सुट्टीचे करू नये नोस्टेलमध्ये आज वाजतो आपण मुलाला

मनामध्ये असेल काळा छत्रपतींचा इतिहास आणि वाचा राजे होते आमचे राजे होते त्यांना काम करणार होता का त्यांना आढळले होता का त्यांनी कव केला नव्हता का ते युद्धभूमीमध्ये हरण्याच्या चित्रामध्ये असताना समोरच्याशी कुरून किल्लेकरांचा सुद्धा त्यांनी डोक्यामध्ये विचार विचारला होता

आमचा विषय आहे आम्ही कधी या गोष्टीचा विचार करतो आम्ही पण संघर्षात वरती आलो आम्ही संघर्षात वरती आलो पण ठीक आहे आता आम्हाला बदलमच करून टाकलं आम्ही त्या बदलाला तुम्ही विचार करत नाही आमचं आमच्या मनात ही इच्छा आहे की आम्ही लोकांच्या सेवेकरता काम करतोय आणि त्याच्याकरता प्रताप कॉलेजच्या या प्रांगणामध्ये ज्या शेड लोकांनी जेवढा आपल्याकडनं वैभव उपस्थित केलाय त्याच्यापासून तुम्ही कलेक्टर व्हावा

<mí> महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका